राज्यातील पाच समुद्र किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग पायलटचा दर्जा मिळाला आहे. या यादीत Raigad जिल्ह्यातील श्रीवर्धन आणि nagaon समुद्र किनाऱ्याचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर आणि लाडघर तसेच पालघरमधील पारनाका समुद्र किनाऱ्यांचाही यात समावेश आहे. राज्यातील बारा समुद्र किनाऱ्यांचे ब्लू फ्लॅग मानांकनासाठी अर्ज केले होते. त्यातील या पाच किनाऱ्यांना पायलट म्हणून संधी मिळाली असून ब्लू फ्लॅग मिळवण्यासाठी त्यांना वर्षभरात अत्यावश्यक असलेले निकष पूर्ण करावे लागणार आहेत. निकषपूर्तीनंतर हे किनारे जागतिक पातळीवरील आदर्श किनारे म्हणून समोर येतील. डेन्मार्क येथील फाउंडेशन फॉर एन्व्हायर्नमेंटल एज्युकेशन संस्थेमार्फत हे मानांकन दिले जाणार आहे. nagaon ग्रामपंचायतीच्या सरपंच harshala mayekar यांनी याबद्दल समाधान व्यक्त केले. नागावचे नाव आता जगाच्या पर्यटन नकाशावर येणार आहे याचा अभिमान वाटतो, असं harshala mayekar यांनी सांगितले.
Thank you. अ, याच्या सगळ्यात पहिल्यांदा तर अ, म, आम्हाला ब्लू फ्लॅग मिळालेला आहे. nagaon ग्रामपंचायतीच्या इनिशिएटिव्हनी हा ब्लू फ्लॅग मिळालेला आहे. तर अ, ह्या सगळ्याचं श्रेय मी नक्कीच nagaon ग्रामस्थांना आणि त्याच्यासोबत मला मदत केलेल्या म्हणजे ह्याच्यामध्ये मार्गदर्शन करणाऱ्या अ, शासकीय टीमला पण मी अ, ब- देईन. तर अ, अतिशय आनंदाची भावना आहे, अभिमानाची भावना आहे मला ॲज अ सरपंच म्हणून आणि सोबतच माझ्या संपूर्ण nagaon ग्रामपंचायत टीमला आणि नागावमधल्या प्रत्येक ग्रामस्थाला एक अभिमानाची भावना आहे की आपल्याला हा समुद्र ब्लू फ्लॅग समुद्र किनाऱ्याचा अ, म्हणजे ब्लू फ्लॅगचा दर्जा आपल्या nagaon समुद्र किनाऱ्याला मिळालेला आहे. आणि अ, याच्यामध्ये एक जनरल सांगायचं तर याचा फायदा हा सगळ्यांनाच होणार आहे, येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा आणि इथल्या ग्रामस्थांना सुद्धा. म्हणजे अ, स्थानिक पर्यटनाला याच्यातनं भरपूर मोठी चालना मिळणार आहे. गव्हर्नमेंटच्या विविध म्हणजे आता तुम्ही रिसेंटली न्यूजमध्ये पाहिलं असेलच की अ, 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 एवढा निधी याच्यासाठी मंजूर झालाय किंवा तर या सगळ्याचं अ, जे अ, गमक आहे म्हणजे जे ॲक्च्युअल बेस स्टार्ट आहे ती अ, आज आपल्या अ, समुद्र किनाऱ्याच्या म्हणजे ब्लू फ्लॅगचं हे जे पायलट दर्जा प्राप्त झालेला आहे, तर मी कुठेतरी त्याला ते रिलेट करते की त्याच्यामुळे गव्हर्नमेंटकडनं येणारे निधी ह्या गोष्टी आपल्याला अ, जास्तीत जास्त इकडे मिळणार आहेत. आणि अ, पर्यायाने जेव्हा सुविधा वाढणार आहेत, पर्यटक वाढणार आहेत, आपल्या समुद्र किनाऱ्याबद्दलचा अवेअरनेस वाढणार आहे, तर अ, त्याच्यामुळे पर्यटकांची अ, म्हणजे देशातील पर्यटकांसोबतच अ, इन-, अ, इंटरनॅशनल पर्यटकांची सुद्धा संख्या आज आपल्याकडे म्हणजे आपल्याकडे ते येणार आहेत. तर अ, म, आणि जे आम्हाला आत्ता ब्लू फ्लॅग पायलट स्टेटस जे प्राप्त झालेलं आहे, तर what is pilot? तर पायलटमध्ये काय आहे की आपल्याला एक प्रॅक्टिस करायची आहे वर्षभर की ॲज if आपल्याला ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशन मिळालेलं आहे. म्हणजे हे सेम थिंग आहे, असं नाही आहे की हे काहीतरी वेगळं आहे आणि ते वेगळं असणार आहे. पण जे फ्लॅग आपण उभारणी करतो म्हणजे तिकडे एक निळा ब्लू फ्लॅग असं हे जे लावलेलं असतो फ्लॅग, ते आपण पुढच्या डिसेंबरपर्यंत करू शकू अशी असे आमचे अ, प्रयत्न असणार आहेत. तर मी एवढंच म्हणजे याच्यामध्ये नक्कीच हे सांगते की याच्यातनं जे व्यवसाय वाढणार आहे, इथल्या म्हणजे स्थानिक व्यवसायाला चालना मिळणार आहे, इकडे रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होणार आहेत, तर याचा फायदा हा सगळ्यांनाच होणार आहे.